जनता आमदार आदरणीय रवींद्रजी चव्हाण साहेब, भारतीय जनता पक्षाचे नेते तथा राज्याचे जलसंपदा मंत्री आदरणीय गिरीश भाऊ, आपल्या वस्त्रोद्योग विभागाचे मंत्री आदरणीय संजयजी सावकारे साहेब, आपल्या शहराचे आमदार आदरणीय राजू मामा भोळे, चाळीसगावचे आमदार आदरणीय मंगेश दादा, ज्यांनी आताच आपल्याला मार्गदर्शन केलं, ते आपल्या शहराचे माजी पालकमंत्री आदरणीय देवकर आप्पा, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्ह्याचे अध्यक्ष आदरणीय संजूभाऊ पवार, शिवसेना, राष्ट्रवादी, भाजप, RPIचे सर्व सन्माननीय पदाधिकारी, सर्व सन्माननीय नगरपालिकेचे, महानगरपालिकेचे सर्व उमेदवार आणि या सर्व उमेदवारांना आशीर्वाद देण्यासाठी उपस्थित असलेले सर्व माता भगिनी, बांधवांनो आणि पत्रकार मित्रांनो, खरं म्हणजे आजची माझी जरा कसोटी आहे. गेल्या 15 दिवसापूर्वी शिवसेना स्वतंत्र आणि भारतीय जनता पक्ष स्वतंत्र असा हा पाचोरामध्ये कलगीतुरा चालला आणि त्यानंतर आज महायुतीच्या प्रचारासाठी या ठिकाणी हा कसा आला, हा प्रश्न कदाचित आपल्या सगळ्यांच्या समोर असेल. परंतु बांधवांनो, ती पाचोरा आणि भडगाव ही स्वतंत्र अशी नगरपालिका आहे आणि त्या नगरपालिकेमध्ये मला गिरीश भाऊंनी विचारलं की तू असं काय करतोय? त्यावेळेस मी गिरीश भाऊंना, मला वाटतं रेल्वे स्टेशनवरच मी भाऊंना उत्तर दिलं की भाऊ, जर का इथे राष्ट्रवादी, उबाठा, काँग्रेस यांचा अख्खा सत्यानाश झालेला असेल तर मी लढू कोणाबरोबर, हा प्रश्न माझ्यासमोर आहे. मग लढायचं कोणाबरोबर? तिथे जर का राष्ट्रवादी नाही, काँग्रेस नाही, शिवसेना नाही, आणि म्हणून जे खरे मातब्बर आहेत उबाठा, भारतीय जनता पक्ष आणि शिवसेनेची लढाई त्या ठिकाणी झाली. आणि बांधवांनो, आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने शिवसेनेचा झेंडा त्या ठिकाणी फडकला. पण मी आज उपस्थित असलेल्या सर्व मतदार माता भगिनींना, बांधवांना या निमित्तानं या ठिकाणी आपल्याला सांगणार आहे. मामांनी वचननामा या ठिकाणी प्रसिद्ध केला.
आपण मागे 8-10 वर्षापूर्वीचं जळगाव शहर आणि आता असलेलं जळगाव शहर किंवा प्रगतीच्या दिशेने जात असलेलं जळगाव शहर याचा जर का फरक आपण पाहिला तर मला वाटतं जळगाव शहरातला एकही मतदार हा शिवसेना भाजप महायुती शिवाय त्याचा बोट हे दुसऱ्या चिन्हाकडे जाऊ शकणार नाही, याची मला 100% खात्री आहे. बांधवांनो, आज अतिशय कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब या ठिकाणी आहे. मला खात्री आहे की जेव्हा 2014 मध्ये पहिल्यांदा राजू मामा आमदार झाले, त्या दिवसापासून तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने जर का मधले 2.5 वर्ष सोडले तर या राज्यामध्ये शिवसेना आणि भारतीय जनता पक्षाची सत्ता या ठिकाणी आहे. सुदैवाने राज्याचे मुख्यमंत्री महायुतीचे, पालकमंत्री महायुतीचे, आमदार महायुतीचे, हे सगळं जर का विकास आपल्याला करायचा असेल तर या विकासासाठी खऱ्या अर्थाने बांधवांनो शिवसेना आणि महायुतीचं सरकार जर वरती असेल तर मला वाटतं खाली सुद्धा 100% उमेदवार हे जर का युतीचे असले तर आणि तरच या शहराचा विकास होऊ शकतो, अन्यथा पुन्हा आपण 5 वर्ष या विकासापासून लांब जाणार आहोत. मी नेहमी भाऊ पालकमंत्री म्हणून आम्ही गुलाबरावजी पाटील साहेबांवर डीपीडीसीच्या मीटिंगमध्ये ओरडायचो की भाऊ आम्ही इतकं सगळे या ठिकाणी येतो पण आम्हाला 25-25 करोड रुपयाच्या वरती निधी मिळत नाही, नेमका निधी जातो कुठे हा प्रश्न आम्ही गुलाब भाऊंना विचारायचो. पण राजू मामा इतका कलाकार आहे, आम्ही भांडायचो, राजू मामा एकदम गुपचूप बसायचे. पण मी जेव्हा परवा डीपीडीसीचा विषय पाहिला तर खरोखर बांधवांनो आपल्या सगळ्यांच्या वतीने मी राजू मामाचं अभिनंदन करतो की त्या पालकमंत्र्यांच्या मागे लागून भाऊ त्यांनी या मागच्या 5 वर्षात 150 करोड रुपयाचा निधी या जळगाव शहरातल्या रस्त्यांसाठी या ठिकाणी आणला. नाही तर खरं आहे, ही वस्तुस्थिती आहे की तुम्ही एका बाजूला जामनेर बघा, पाचोरा बघा, एरंडोल बघा, तिथं आल्यावर प्रत्येक व्यक्ती त्या आमदाराचं, त्या महापालिकेचं, त्या नगरपालिकेचं कौतुक करायचं. पण जळगाव शहरात आल्यानंतर खऱ्या अर्थाने प्रत्येक व्यक्ती आपल्या प्रगतीचा आलेख त्या ठिकाणी पाहायचा आणि तुलना करायचा. पण या 2-4 वर्षामध्ये ज्या पद्धतीने प्रगतीचा आलेख राजू मामांच्या मार्गदर्शनाखाली या जळगाव शहराचा उंचावतोय तो खऱ्या अर्थाने बांधवांनो गरजेचा आहे. आणि म्हणून मी आज उपस्थित सर्व बांधवांना आपलं मत वाया जाणार नाही. मला खात्री आहे की जर आपण सगळ्यांनी व्यवस्थितरित्या विचार करून मतदान केलं तर 75च्या 75 जागा ह्या शिवसेना आणि भारतीय जनता पक्ष महायुतीच्या या ठिकाणी विजयी होतील, अशा पद्धतीचं चित्र आज जळगाव शहरामध्ये आहे. आणि त्याचं उत्तम उदाहरण खरं म्हणजे शिवसेना आणि भारतीय जनता पक्षाचे 12 उमेदवार या ठिकाणी बिनविरोध निवडून आलेले आहेत. मला वाटतं हे फक्त जळगावमध्ये नाही तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अशा पद्धतीचं चित्र आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. बांधवांनो, मी जास्त वेळ घेणार नाही, पण आपल्याला सगळ्यांना या निमित्तानं विनंती करेल की शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी आणि आरपीआयचे महायुतीचे जिथे जिथे जे जे उमेदवार असतील त्या प्रत्येक उमेदवाराला आपण प्रचंड मताधिक्याने विजयी करून खऱ्या अर्थाने विकासात्मक दृष्ट्या मागे पडलेल्या या जळगाव शहराला पुढे नेण्यासाठी आपली भक्कम अशी साथ या प्रत्येक उमेदवाराला द्यावी अशी आग्रहाची विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद आप्पासाहेब.